जय शिवराय. आज आहे पाच सप्टेंबर आणि या पाच सप्टेंबरचा पाऊस हा नाशिक, खानदेशच्या बऱ्याच भागांमध्ये होणार आहे. छत्रपती संभाजीनगरसह विदर्भात अनेक ठिकाणी आज संध्याकाळपर्यंत पावसाची नोंद होणारच आहे. आजच्या आणि उद्याच्या म्हणजे पाच आणि सहाच्या तारखेच्या जे काही रडार आहेत हे खानदेश, नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिमपर्यंत बऱ्यापैकी चांगले आहेत. जालन्यामध्ये, परभणीमध्ये आणि नांदेडमध्ये या दोन्ही दिवसामध्ये आजच्या पाचला आणि उद्याच्या सहाला दुपारपर्यंत काही ठिकाणी तर मध्यरात्री काही ठिकाणी अशा प्रकारचं हे वातावरण असणार आहे. पण यामध्ये एक सातत्यानं सांगत आलो की सर्व दूरची व्याप्ती जी आहे ती मराठवाड्यामध्ये नाही आहे, दक्षिण महाराष्ट्रात नाही आहे. सर्व दूर म्हणजे सगळ्याच ठिकाणी पडेल असा, पण हा काही ठिकाणी जसं की काहीला दुपारी दोन तीन वाजता आणि काहीला रात्री दहा अकरा वाजता मध्यरात्री अशा प्रकारचा हा राहील. सविस्तर माहिती फेसबुकवर लाईव्ह येत आहे. धन्यवाद.